नमस्कार, मी Ganesh Wankhade, Sumitomo केमिकल इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण डॉक्टर प्रतीक पाटील राऊत यांच्या शेतामध्ये विद्युतचे रिझल्ट पाहण्यासाठी आलेला आहे. तर सर्वप्रथम आपण याचा परिचय घेऊया. डॉक्टर साहेब, तुमचं नाव सांगा,
माझे नाव डॉक्टर प्रतीक श्रीकृष्ण राऊत. आम्ही राहणार पिंपरी खुर्द येथील शेतकरी. हा तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तालुका, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आमचा मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ झिरो झिरो तीन नऊ सात नऊ.
तर तुम्ही या प्लॉटवरती विद्युत सुमिटोमो कंपनीचे जे विद्युत आहे ते विद्युत वापरलेलं आहे.
हो,
तर विद्युत किती मिलीनं वापरलं होतं?
आम्ही एका विद्युतमध्ये दहा पंप केले होते.
पन्नास मिलीमध्ये दहा पंप, म्हणजे पाच मिलीच्या डोस प्रति पंपाने तुम्ही वापरलेला आहे.
हो, मारला आहे, वापरले.
तर त्याचे रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं तुम्हाला?
रिझल्ट एक्सलंट आहेत. ब्रांचिंग होणे, फुटवे फुटणे, फुलाची धारणा होणे, हे एकदम एक्सलंट रिझल्ट आहेत त्यांचे.
फुटवे, फुलधारणा वगैरे एकदम व्यवस्थित झालेली आहे.
एकदम एकदम व्यवस्थित. जे जिथे वाढ होत नाही, जिथे लहान राहते, जिथे आपण पाणी कमी पडल्याने लहान राहिला असं म्हणतो, अशा जागेवर पण त्याला ताकद मिळून त्याची वाढ होते.
हां हां
फार हो.
वाढ वगैरे होते. निश्चितच आपण याच्यामध्ये पाहून घेऊ शकता. हरभरा पण फुटवे वगैरे कसे झालेले आहे. आणि विद्युत मारण्याच्या आधी या हरभऱ्याची काय कंडिशन होती हो दादा?
विद्युत मारण्याआधी हा हरभरा एकदम लहान होता, याचे पूर्ण झाकलेला सावा नव्हता.
पुढे ना,
जसा जसा विद्युतचा फवारा झाला तसा आठ दिवसाच्या आत पूर्ण सावा झाकला गेलेला आहे,
म्हणजे सावा पूर्ण पहिले विद्युत मारायच्या आधी मोकळा होता.
मोकळा होता.
विद्युत मारल्याच्या नंतर फुटवे, ब्रँचिंग वगैरे जास्त झाली
आठ ब्रांचिंग होऊन आठ दिवसातच पूर्ण सावा झाकला गेलेला आहे.
आणि फुलधारणा पण व्यवस्थित झालेली आहे.
फुलधारणा खूप जोरात झालेली आहे.
निश्चित आपण पाहून घेऊ शकता, पूर्ण प्लॉट असा झाकलेला आहे. सावा पण कुठं आता मोकळा दिसत नाही आहे. तर तुम्ही विद्युतविषयी लोकांना काय मेसेज द्याल बरं?
विद्युत विषयी मेसेज देणे म्हणजे कसं आहे, नवीन नवीन जे तंत्रज्ञान येते हे आहे शेतकऱ्यांनी आत्मसात करायलाच पाहिजे.
हां,
आणि या विद्युतचा जो घटक आहे या घटकाचा एकदम भयानक एक्सलंट रिझल्ट आहे. याचा सर्व शेतकऱ्यांनी अनुभव घ्यावाच. एक वेळ अनुभव घेतला की ते स्वतः त्याचे समजून जातील की हे किती खतरनाक रिझल्ट येते.
म्हणजे लोकांनी विद्युत वापरायलाच पाहिजे आणि नक्की
वापरायलाच पाहिजे. एक वेळ एक वेळ तरी नक्की तुरीवर आणि हरभऱ्यावर वापरायलाच पाहिजे. त्याच्यावरून तुम्हाला त्याचा ज्ञान समजेल की कसं असते, काय असते, किती त्याचा असर होतो, किती नाही होत. आजकालच्या वा बदलत्या वातावरणातनी जे त्रास होतो, वातावरण बदलाचा घ जास्त परिणाम होतो, तो एकदम परिणाम कमी करून टाकते.
हां म्हणजे विद्युत वापरल्यामुळे निश्चितच शेतकऱ्याचा फायदा होऊ शकतो आणि उत्पन्नात पण भर पडू शकते.
भरपूर फायदा होतो, भरपूर भरपूर
तर तुम्ही विद्युतविषयी समाधानी आहात.
भरपूर समाधानी आहे एकदम.
ठीक आहे, धन्यवाद.